लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
अनुसया मातेचं सांगा.
अनुसया माता की जय.
जय.
तिच्या घरी गेलो, तिथं पारसिंग गेले, तिच्या घरी गेलो, तिथं गेलो मंदिरात आणि मंदिरात हातपाय धुतले आणि गेलो.
पारड शिंगेले. बरं. हो.
माय बसली होती, मायचं दर्शन घेतलं.
बरं.
मायनं अशी दिल्ली माया काटपट धरू, काय काम होतं रे म्हणे तो.
हो काय?
मी म्हटलं मा दर्शनाला आलो.
हां हां हां. हो.
मारवाडीनं मग तिथं पुंजापाती आणली, केळाच्या फण्या आणल्या, एकच केळ घेत घेत जाय आणि अर्ध अर्ध खात जाय, मारून फेकत जाय मले मले केळं खात जाय आणि मारून फेकत जाय.
हं. बरं. तुम्हाला काय? बाप. हो. हां.
हं माय बराच इमानदार आहे म्हणे राहिना.
हां हां हां.
हं मा सदही खराब झालता. हं हो तर तिथं गेलो.
असं काय?
मग मग बाई माईनं काय केलं, मा म्हटलं आता मी पाया लागतो बा, मारलं मले, मी चाललो म्हटलं.
हां. हो.
बस म्हणे तिथं.
हां.
हं उभास राहिलो. जो फणी का मारली केळाची फे फेकून लोक लागले घ्यायले, नाही म्हणे.
हां.
आम्ही होतो तेव्हा.
हं हां आणले म्या केळ, सर्वेले वाटून दिले.
बर. हो काय?
माय वडील होते.
असं काय?
हो आमचे सासरे बुवा होते.
ह्या अनुभव आहे तुमचा.
अरे बापा अनुभव काय आता विचारता.
आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना नाही पाहिलं काय?
राष्ट्रसंत तर माझ्या घरी आले, पाय लागले, म्या पाय धुतले, कुस्ती खेळलो नदीत.
बाप. कोणत्या दिवशी सांगा ना, तो तो प्रसंग सांगा ना.
हा राष्ट्रसंताचा राष्ट्रसंताचा तर बा मला हळूहळू माझ्या अंगात शिरले आहे.
हो. हो सांगा ना मग, सांगा ना.
हा नदीत नेलो,
कधी आले होते, कोणत्या निमित्त आले होते तुमच्या गावात?
कोणत्या निमित्ताने आमच्या गावात पडलेच राय, येतच राय.
हो काय? शिर येतच राय.
आमच्या घरात माया मायनं गिलासभर दूध दिलं प्यायले आणि एकावन्न रुपये बाबाजीच्या हातात दिले.
हां. असं बा.
तुकडोजी महाराज आमचा आहे फटुलोय आहे, फटू पाहून घ्या घरात जाऊन.
हो काय? बरं बरं पाहतो.
राष्ट्रसंत तुकडे महाराज, गजानन महाराज, लहानुजी महाबा, सर्व संतांचे फोटो आहे, सर्व संत.
हो हो. हो.
आणि संताचा अनमोल मले आशीर्वाद आहे.
मग रा तर तुम्ही बाबाजी सोबत पोहले का नदीत?
बाबाजी पण कुस्ती खेळलो, बाबाजीनं मला कुस्ती सांगितली, धोबी पशाली सांगितली, दस्ती सांगितली, आचरण सांगितलं.
हा, शिकवली. हो काय?
संतांना नदीत पोहणं शिकवलं, पाण्यात लय मोठ्या.
हो काय? बापरे, तुमच्या गावाला नदी आहे का इथं?
हो बापा, हे बापा वर्धा नदी आहे ना, हे धारण आहे ना शिंबोरा भांबोऱ्याचं.
हा, वर्धा नदी. हो हो हो, शिंबोरा शिंबोरा.
हो, या धारणाचं पाणी इकडे येते ना सर्व, वर्धा नदी आहे ना.
असं काय? मग ते राष्ट्रसंतांनी शिकवलं तुम्हाला पोहणं?
हो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
पोहणं, कुस्ती शिकवली.
कुस्ती काय, पोहणं काय, आणि आचरण काय. आणि संताचा फ पुतळा आणला
हो, पुतळा कधी बसवला तुमच्या गावामध्ये?
बाबाजीचा लय दिवस झाले घर बांधणं चाललं होतं.
असं.
तर मा गावातला एक पोरगा आला, बापू मले म्हणे वर्गणी पाहिजे बाबाजी, तुमचं फ पुतळा आणतो म्हणे.
हो.
मी म्हटलं किती द्या लाग म्हणे, तुमच्या मतानं एकशे एक रुपया दिला.
पुतळ्यामध्ये काय?
हो, बुढीनं दिले,
खूप सुंदर, खूप सुंदर पुतळा आहे, आकर्षक पुतळा आहे.
बुढीनं दिला, बुढीनं पैसे.
असं काय?
हो, तर हे संताची भूमी, मी त्याच्या अंगावरचे.
बापरे. एको एकोणीसशे शहाऐंशी मध्ये बसवला.
हो, तर हे टावेल आहे का नाही लोकांचे, मी टावेल वाहत असते बुढी, तो तो आठ दहा दिवस ठेवतो आणि तो टावेल घेऊन येतो, मग अंगा वागवतो.
बरोबर आहे. हो. अच्छा. हा, राष्ट्रसंताच्या पुतळ्यावरचा
हपो गयातला.
गळ्यातला.
हो हो हो.
पहा. बाप. हो काय?
आम्ही संताचा कार्यक्रम आम्ही नेहमी करतो आमच्या गावात, पुण्यतिथी करतो.
असं काय? पुण्यतिथी करता राष्ट्रसंताची.
हो हो, संताची भाऊ बिजले.
आणि बरं, ह्या जो आष्टीचा संग्राम घडला होता तर त्यावेळेस नव्हते का तुम्ही?
हा हा, आष्टीचा सत्याग्रह ना, अरे बापा त्या मी लहान होतो, माईचा बुडा सत्याग्रही गेलता, स्वतंत्र सैनिक आहे.
हो, लहान होते. बा, असं.
ताम्रपत्र दिलं, ताम्रपत्र दिलं, माय ताम्रपत्रावर काल मा पुतण्या मी घेऊन त्यानं मला कपडे दिले, लागला ग्रामसेवक कारंजाले, हो कारंजाला लागला.
अच्छा, तुमच्या. हा, असं काय? बरं. हम्म हम्म.
आणि त्यानं मला काल धोत्र कपडे आणि तुमच्या दर्शनाला आणलं.
अच्छा.
मी म्हटलं लायन्या पावला तुले, त्याचे पोरं बायको हे बुड्या इथं आले आणि जेवणं केले, इथून गेले कारंजाले.
हो. बा. अच्छा, तुमच्या काल तुम्हाला संत लहानुजी महाराजाच्या दर्शनाला पुतण्यानं आणलंच असं.
हो, माझ्या पुतण्यानं दोनदा आणलं आणि त्यानं मला कपडे घेतले, धोत्र टावेल सर्व घेतलं.
बा. हो काय?
म्हणून ह्या देव पावला.
आज बाबाजीनं पाठवलं इथं, तुमची मुलाखत घ्यासाठी पाठवलं, लहानुजी बाबांनाच पाठवलं.
बरं झालं, बरं झालं, बरं पाठवलं, बरं झालं, बरं झालं.
हो हो, बरोबर आहे.
आले <laughs> आले म्हणून तुम्ही देवच आहे, तुम्ही देव आहे दादा.
हो. तर दादाजी, तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
आबा जय गुरु, जय रायना महाराज की जय, महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. सद्गुरू आडकोजी महाराज की जय. यशवंत माऊली की जय.